Welcome to our channel. आज इथे बघा, तुमच्याकडे जर नारळ असेल तर त्याची छान पाट खरवडून घ्या आणि त्याचे मस्त असे तुकडे करून घ्या आणि एका आंब्याचे छान साल काढून असे तुकडे करून घ्या. तर इथे मी आज तुम्हाला आंबा नारळ बर्फी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी एक वाटी नारळाचे जे तुकडे आहेत, ओल्या नारळाचे, ते पाट काढून करून घेतलेले आहेत आणि ते मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर बघा, इथे छान हे तुकडे बारीक करून घेतलेले आहे. तर त्यात 2 ते 3 चमचे मी साखर घालून घेणार आहे आणि एक अर्धा कप आपल्याला याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर ही साखर आणि खोबरं मी व्यवस्थित यामध्ये भांड्यामध्ये मिक्सरच्या मिक्स करून घेतली चमच्याच्या साह्याने. तर हे व्यवस्थित साखर यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी अंदाजे बघा अर्धा कप एवढं दूध टाकून घेणार आहे. दुधाची जास्त गरज नाही आहे आपल्याला इथे, तर थोडंच दूध लागतं आणि साखरही फार जास्त लागत नाही. तर अशा पद्धतीने बघा मी याची छान पेस्ट करून घेतलेली आहे दूध आणि साखर टाकून. तर अशी स्मूथ पेस्ट आपण करून घ्यायची आहे आणि मागची साल काढून टाकल्यामुळे एकदम छान पांढरी शुभ्र अशी पेस्ट आपल्याला मिळते इथे खोबऱ्याची. तर ओलं नारळ असल्यामुळे दूध आणि साखर टाकल्यामुळे एकदम छान फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे बघा तुम्ही. तर तुम्ही अशा पद्धतीने आंबा नारळ बर्फी करून बघतात का? का तुमच्याकडे फक्त आंब्याचा आमरस किंवा ते आंबे कापून खायलाच आवडतात की तुमच्याकडे आंब्याचे वेगवेगळे पदार्थ करून खायला आवडतात, ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी देखील ही आंबा नारळ बर्फी पहिल्यांदाच करते, पण एका ठिकाणी खाल्ली होती, त्यामुळे म्हणलं चला आपण पण करून बघूया. आता आंब्याचा सीझन तर संपतच चालला आहे, पण आंब्याचा सीझन संपत चालला आहे असंही म्हणू शकत नाही. आता तर बारमाही आंबेसुद्धा मिळतात, पण ज्या सीझनमध्ये जे फळ चांगलं लागतं ते तेव्हाच चांगलं लागतं, हो की नाही? तर अशा पद्धतीने बघा मी बिना पाणी घालता त्या आंब्याच्या फोडींची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे बघा मी पॅनमध्ये सगळी पेस्ट ही खोबऱ्याची काढून घेतलेली आहे आणि ती आपल्याला एकदम लो टू मीडियम फ्लेमवर मस्त आपल्याला परतून घ्यायची आहे. तर व्यवस्थित हे चमच्याच्या साह्याने, उलथण्याच्या साह्याने आपल्याला पॅनमध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नॉनस्टिक पॅन असेल तर चांगलीच गोष्ट आहे, त्यामुळे ते चिटकणार नाही पॅनला. तर अशा पद्धतीने बघा मी व्यवस्थित इथे लो टू मीडियम फ्लेमवर हे छान परतवून घेणार आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं कोरडं होईपर्यंत परतायचं आहे, त्यामुळे आपल्या वड्या छान सेट होतील. आणि अशाच पद्धतीने ही सर्व प्रोसेस करून तुम्ही याचे लाडू देखील बनवू शकता छान आंबा आणि नारळाचे. तर त्याचे लाडू किंवा बर्फी असं दोन्ही प्रकार करता येतात. तर इथे बघा मी थोडंसं तूप घालून घेणार आहे, त्यामुळे त्याला एक छान अशी चमक देखील येते आणि आपल्या पॅनला देखील हे मिश्रण चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने बघा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि छान परतत असतानाच ते कोरडं व्हायला लागतं. बघा, हे बघा पॅनलासुद्धा कसं कोरडं झालं आहे साईड साईडने. तर अशा पद्धतीने हे आपल्याला सर्व एक 5 मिनटं तरी हे छान मिश्रण परतायचं आहे आपल्याला यामध्ये. तर व्यवस्थित असं मिश्रण बघा कोरडं झाल्यासारखं दिसतंय परतून परतून. तर यामध्ये बघा आपण जी पेस्ट केलेली आहे किंवा जी आपण प्युरी केलेली आहे मँगोची, ती इथे आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि मँगोची प्युरी जी आहे ती बिलकुल आपण पाणी न घालता केलेली आहे, त्यामुळे ती छान एकदम घट्ट अशी झालेली आहे. तर व्यवस्थित ही मँगोचा पल्प आपल्याला व्यवस्थित या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि या क्षणी आपल्याला एक 2 ते 3 चमचे मिल्क पावडर देखील इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मिल्क पावडर ॲड केल्याने सुद्धा या बर्फीला एकदम छान चव येते, या वड्यांना एकदम छान चव येते. तर तुम्ही नक्की मिल्क पावडर ॲड करा यामध्ये, खूप मस्त लागते. तर व्यवस्थित वडी देखील सेट होते आणि छान लवकर घट्ट देखील होतं हे मिश्रण मिल्क पावडर टाकल्यावर. तर बघा इथे व्यवस्थित परतून झाल्यानंतर बघा आंब्याचं मिश्रण टाकल्यानंतर किती छान घट्ट झालं आहे. तर मी इथे एका प्लेटला तूप लावून घेतलेलं होतं, तर त्यामध्ये हे मिश्रण गरम गरमच टाकून व्यवस्थित सेट करून घेणार आहे. तर हे सर्व मिश्रण मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि यामध्ये मस्त थापून घेणार आहे हे मिश्रण. आणि व्यवस्थित गार झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे मिश्रण मी व्यवस्थित गार झालं आहे, थंड झालं आहे, त्यानंतर मी याच्या छान अशा वड्या पाडून घेणार आहे. तर बघा दिसायलाच किती सुंदर कलर दिसतो आहे. तर ड्रायफ्रूट माझ्याकडे आज नव्हते, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील किंवा केशर असेल तर तुम्ही यावर सेट करून लावू शकतात, पण मी इथे प्लेनच ठेवलेली आहे आज माझी आंबा बर्फी. तर बघा किती सुंदर दिसती आहे आणि एकदम मस्त वडी सेट झालेली आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, आधी साईडचीच काढून दाखवलेली आहे आणि एकदम छान झालेली आहे, मऊ एकदम तोंडात टाकताच विरघळणारी आणि एकदम छान मऊसूत अशी ही आंबा बर्फी तयार झालेली आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.